भारत माता की इर्जा असा आवाज कधीच नव्हता हो डॉक्टर बोंडे साहेबाचा पासष्टवा वाढदिवस आहे तर जुरात भारत माता की जय झाला पाहिजे भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की आज आपल्या सर्वांकरता आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की अनेक वर्षापासनं वर्षीमध्ये होऊ घातलेलं पशु मत्स्यविज्ञान महाविद्यालय महा आणि या महाविद्यालयाला भूमिपूजन करण्याकरता या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले मंत्री नितेशजी राणे साहेब मान्य अनिल बोंडेजी उमेश यावलकरजी प्रताप अडसडजी राजेश वानखेडेजी प्रवीण तायडेजी केव्हरराम काळेजी नवनीत राणाजी रामदास तळकजी चैनसुख संचेतीजी श्वेता सिंगलजी आशिष शेरकरजी सौम्या चांडकजी संजिता मोहपात्रा वसुधाई बोंडे माधुरीताई मिटांगे रविराजी देशमुख नितीनजी धांडे प्रभुदास भिलावेकर अनुराधादा चव्हाण साहेबराव तट्टे डॉक्टर काविटकर डॉक्टर मनोहराव अंडे अमित कुबडे तुषार भारती निविताई चौधरी जयंती डेहनकर बादल कुलकर्णी दिनेश सूर्यवंशी शिवराय कुलकर्णी चंद्रशेखर भोयर नितीनजी गुळदे किरणजी पातुळकर किरणताई महल्ले प्रमोदजी कोरडे श्रीजी उपाध्याय नितीन कुरेकर मीनाताई ठाकूर अनेक मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत तर आज आपल्याकरता आनंदाचा दिवस आहे की माननीय डॉक्टर अनिल बोंडे ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता त्यांनी आपल्या जीवनामध्ये अनेक सांस्कृतिक धार्मिक कार्यामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी हिंदुत्वाचा विचार आला त्या त्या ठिकाणी प्रखरपणे या महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये आपली भूमिका स्पष्ट केली खरंतर डॉक्टर अनिल बोंडे यांनी आपल्या संपूर्ण परिवार आणि संपूर्ण परिवारातील आमच्या वहिनी असतील आमचे परिवारातल्या आमच्या ताई असतील या सर्वांनीच आपल्या स्वतःचा परिवार समाजाकरता वाहून घेतलेला आहे आणि मला अभिमान आहे की माननीय देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते दोन हजार चौदामध्ये तेव्हा एक कर्तव्यदक्ष कृषी मंत्री म्हणून माननीय अनिल बोंडेनी खऱ्या अर्थाने एक मोठं परिवर्तनाचं काम या महाराष्ट्रामध्ये केलं आणि एक कृषी मंत्री म्हणून त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये नवनवीन योजनेच्या माध्यमातून कृषी उत्पादन वाढवण्यासाठी मोठं काम केलं आज डॉक्टर अनिल बोंडे हे माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये अत्यंत लोकप्रिय खासदार म्हणून काम करत आहे आपण जेव्हा बघितलं की डॉक्टर बोंडे आपल्या विदर्भाची आपल्या अमरावतीची आपल्या महाराष्ट्राची बाजू मांडतात आणि सरकारकडनं केंद्र सरकारकडनं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आपल्या भागाच्या विकासाचे प्रकल्प आणि खास करून शेतकऱ्याच्या विकासाकरता त्यांनी केलेलं कार्य हे अत्यंत आपल्या सर्वांना प्रत्येक घरापर्यंत माहिती आहे मला या गोष्टीचा अभिमान आहे की माननीय देवेंद्रजींनी आज त्यांना जेव्हा वेळ दिला तेव्हा खऱ्या अर्थाने एक विकासाचं व्हिजन असलेला नेता अनिल बोंडे यांनी दोनशे दहा कोटी रुपयाचं हे या ठिकाणी विद्यालय तेव्हा मंजूर करून घेतलं मैकीकडे विकासाची चालना देण्याकरता आणि अनिल बोंडेंचं अभिष्ट चिंतन करण्याकरता माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले मी मोर्शीकरला पुन्हा एकदा विनंती करतो की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ज्यांनी दोन हजार एकोणतीसचा चा विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीसचा विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्र आणि देशातला सर्वात उत्तम आणि उत्कृष्ट राज्य बनण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मान्य इथं आपण दुराण देऊन सर्वांनी स्वागत करावं अशी आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने विनंती करतो मी यावेळी जास्त वेळ घेणार नाही पण या ठिकाणी डॉक्टर अनिल बोंडेनी अत्यंत महत्वाची बाब मांडली त्यांनी सांगितलं की अनिल बोंडेनी ठरवलंय की त्यांच्या खासदार निधीमधनं या अमरावती जिल्ह्यामध्ये पन्नास गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे उद्यानं तयार करायचं आणि हे अत्यंत महत्वाचं कार्य आज त्यांनी आपल्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी घोषित केलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे पन्नास स्मारक त्या ठिकाणी या ठिकाणी उद्यान बांधण्याचं काम ते करणार आहे म्हणून डॉक्टर अनिल बोंडेकरता सुद्धा आपण सर्वांनी एकदा जोरात टाळ्या बसून डॉक्टर अनिल बोंडेचे आपण अभिनंदन करूया खर तर, तर या ठिकाणी मला अभिमान आहे की मागच्या वेळी मान्य देवेंद्रजी काही लोकांनी या ठिकाणी नौटंकी केली आंदोलनं केले उपोषण केले त्यांनी कधीच त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करताना या अमरावतीच्या विचारच केला नाही या अमरावतीला अनेक मंत्री मिळाले अनेक लोक मिळाले पण खोटारडेपरा एवढा की आंदोलन करायचं आंदोलनामध्ये नाटक करायचे पण या ठिकाणी मला अभिमान आहे माननीय देवेंद्रजींनी दिव्यांग जे आपले लाभार्थी आहेत दिव्यांग व्यक्ती आहेत दिव्यांग परिवार आहे त्या दिव्यांग परिवाराला दीड हजार रुपये महिना मिळायचा पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी यावर्षीपासनं आता दीड हजार ते अडीच हजार रुपये महिना आपल्या दिव्यांगांना मिळवून देण्याकरता या ठिकाणी एक मोठा कार्य या मागच्या बजेटमध्ये केलं त्याबद्दल अमरावतीच्या या भूमीतून मी त्यांचे आभार मानतो खरं तर देवेंद्रजी या ठिकाणी मोठी मागणी शेतकऱ्या कर्जमाफीची होती खरं तर तुमची पहिल्यापासून भूमिका आहे की शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे शेतकऱ्याचं शेतकऱ्यावर कर्ज असू नये पण काही काही लोक फार्म हाऊस बांधतात शेतामध्ये खूप कर्ज उचलतात मोठ्या प्रमाणावर करोडपती अरबपती लोक शेतकरी त्या ठिकाणी आपल्या जमिनीतनं मोठ्या प्रमाणावर कर्ज उचलतात मान्य देवेंद्रजींनी एवढं सांगितलं होतं मी नक्की कर्जमाफी करणार आहे पण अशा शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या पाठीची सरकार उभं राहणार आहे आणि म्हणून माननीय देवेंद्रजींनी खऱ्या अर्थाने एक समिती तयार केली आणि या समितीच्या माध्यमातून ते आपल्या भाषणात सांगतील पण या ठिकाणी काही लोक नवटंकी करतात म्हणून मी सांगतो आहे देवेंद्रजी आपण जी समिती केली आहे मला विश्वास आहे ही समिती ज्या व्यक्तींना ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची खरी गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची शिफारस ही समिती करेल आणि मला विश्वास आहे की आपण या महाराष्ट्राला या अमरावतीला या मोर्चीला शब्द दिला आहे की पुढच्या काळामध्ये आमच्या सरकारच्या काळामध्ये शेतकरी कर्जमुक्त होतील निश्चितपणे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे असा शेतकरी कर्जमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी आपल्याकडनं निश्चितपणे मी व्यक्त करतो मला अभिमान आहे मोर्ची करायचा वरुड करायचा तुम्ही उमेश यावलकर सारखा अत्यंत इमानदार सज्जन कार्यकर्ता एक आमदार म्हणून निवडून दिला याच्यापूर्वीची काही तुलना मी करत नाही उमेश यावलकरची याच्यापूर्वी कोण कोण होतं आपल्याला माहिती आहे आणि कसं होतं माहिती डॉक्टर भोंडेचा कार्यकाळ सोडला खरं तर उमेश यावलकर मला वाटलं नव्हतं देवेंद्रजी की उमेश यावलकर एवढ्या लवकरच्या काळामध्ये विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये आपलं वर्चस्व स्थापित करेल पण उमेश यावलकरनी मागच्या चार महिन्यामध्ये विधीमंडळामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी मोर्ची वरुड विधानसभेचे मांडले मंत्रालयाच्या सात मजल्याच्या बिल्डिंगमध्ये वर खाली जाऊन सात मजले खाली वर चढत आपल्या मोर्शी वरुड विधानसभेमध्ये अनेक प्रकल्प मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जे दहा दहा वर्ष जे प्रकल्प थांबले होते उमेश यावलकर माननीय मुख्यमंत्र्याकडे जाऊन आमच्याकडे येऊन नितेश राणेकडे जाऊन त्या ठिकाणी हे प्रकल्प पूर्ण करण्याकरता काम करत आहे आणि उमेश यावलकरची घाबरू नका सर्वात जास्त देवेंद्रजी चिंता कुणाची करणार आहेत जे पहिल्यांदा निवडून आलेले आमदार आहेत त्यांची चिंता करणार आहे त्यामुळे उमेश यावलकरच्या मनात खूप प्रश्न आहेत खूप कामाला यादी दिली आहे पण तेवढी काही वाचत नाही पण मी तुम्हाला पालकमंत्री म्हणून सांगतो आहे उमेश यावलकर उमेशजी सर्वात जास्त निधी जर कुणाला मिळणार आहे तर मोर्शी वरुड मतदारसंघाला मिळणार आहे याची काहीच काळजी तुम्ही या ठिकाणी करू नका खर तर या ठिकाणी आपल्याला आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय पूर्ण करण्याची जबाबदारी देवेंद्रजी आपण मला दिली आहे त्याचा पैसा या ठिकाणी आला आहे मोर्शी तालुक्यातली प्रशासकीय इमारत पूर्ण करण्याकरता आपली योजना पूर्ण झाली आहे अमरावती परतवाडा आपण जो रस्ता करतो आहे त्याच्याही आता प्रपोजल बऱ्यापैकी समोर गेला आहे चिखलदऱ्याला आता मी कलेक्टरशी बोललो चिखलदऱ्याला आपण एक चार पाच स्पॉट असे आहेत ज्या ठिकाणी इको टूरिझम इको टुरिझमच्या माध्यमातनं मी परवाच त्यांना युवा या सांगितलं आहे पण या ठिकाणी चिखलदरा मेळघाट हा जो भाग आहे हा काश्मीरच्या नंदनवनासारखा का होऊ शकतो याकरताचं संपूर्ण प्लॅनिंग आमच्या जिल्हाधिकारी करतायत आणि माननीय देवेंद्रजीनी त्यालाही सांगितलं की आपल्याला मेळघाट हे अत्यंत महत्वाचं पर्यटन क्षेत्र या ठिकाणी करायचं आहे या ठिकाणी जैन कोकाकोलाची संत्रा फॅक्टरी मागच्या काळात बंद झाली ती फॅक्टरी आपल्याला पुढं नेण्याचं काम करायचं आहे आणि सर्वात महत्वाचं माननीय देवेंद्रजी आपण सूचना दिल्या आहेत की खऱ्या अर्थाने हे जे शेतकऱ्याचे पान रस्ते आहेत आज शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने पानधन रस्त्याची गरज आहे आम्ही विचार केला आहे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या शेतात जाणारा रस्ता हा या सरकारच्या माध्यमात झाला पाहिजे आणि माननीय देवेंद्रजींनी सांगितलं आहे पुढच्या पाच वर्षामध्ये या वर्षा महाराष्ट्रातला मधला वरुण मधला एकही रस्ता हा शेतकऱ्याचा बांधकाम झाल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्याच्या शेतामध्ये रस्ता पूर्ण केल्याशिवाय आपण राहणार नाही हे वचन आमचा सरकारने दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणार आहे आमच्या कलेक्टरचं मी अभिनंदन करतो त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने महसुली तंटामुक्त अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि ते अभियान पुढच्या काळात ते वर्षभर राबवणार आहे आपल्या सर्व मोर्ची वरुडकरांना माझी विनंती आहे की आपण या अभियानामध्ये पूर्ण लक्ष टाकावं या अभियानामध्ये गावागावामध्ये अभियान जेव्हा येईल त्या अभियानामध्ये पूर्ण त्या ठिकाणी जर सहकार्य केलं तर निश्चितपणे तंटामुक्त गाव या ठिकाणी पूर्ण होईल मी उड़स या ठिकाणी एवढंच सांगेल की आज डॉक्टर अनिल बोंडेजी आपण सांगितलं माझं वय पासष्ट वर्ष आहे ह्या मला माहिती आहे वय पासष्ट वर्ष ते जन्मतारखेवर नाही पण तुमच्यामध्ये पंचेचाळीसच्याच मुलाच्या पंचेचाळीस सारखा युवक जो असतो चाळीस पंचेचाळीसचा युवक त्याच्यामध्ये जी क्षमता असते धावपळ करण्याची ती क्षमता माननीय डॉक्टर बोंडे आणि मी तर डॉक्टर करता आई महालक्ष्मी जगदंबेला प्रार्थना करेल की त्यांना शंभर वर्ष आयुष्य मिळू दे त्यांचं जीवन मंगलमय राहू दे त्यांनी विचार केलेले सर्व प्रकल्प आमचे मुख्यमंत्री पूर्ण करतील कारण माननीय मुख्यमंत्र्यांचं खूप प्रेम आपल्यावर आहे निश्चितपणे जेव्हा जेव्हा तुम्ही जे जे मागितलं ते माननीय आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी पूर्ण केलं आणि आता तर नितेश राणेच त्या ठिकाणी त्या खात्याचे मंत्री आहे नितेश राणे मंत्री असल्यामुळे माननीय देवेंद्रजी सांगितलं मी सांगितलं आणि माझा विश्वास आहे की आज भूमिपूजन झालं आहे आपल्या सरकारच्या काळामध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल आणि पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी मला दिली आहे ती जबाबदारी निश्चितपणे पार पाडण्याचा मी प्रयत्न करील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सांगतो धन्यवाद पालकमंत्री महोदय धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय काल रात्री दहा वाजता